नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये पाठीमागील काही दिवसांपासून वेंडर लिस्टमध्ये एकही वेंडर ऍड होत नाही. आता आपण वेंडर लिस्ट खूप साऱ्या शेतकऱ्यांना वेंडर आलेले समजत नाही. हे समजण्यासाठी मेंबरशिप ग्रुप जॉईन केलेला आहे. जॉईन करण्यासाठी तुम्ही आपल्या इथं व्हॉट्सअप नंबर दिला आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करू शकता. त्यानुसार मेंबरशिप जॉईन करू शकता. मेंबरशिप जॉईन केल्यानंतर तुम्हाला ज्या क्षणी वेंडर अवेलेबल होते त्या क्षणी ग्रुपवर माहिती भेटून जाईल. आता ग्रुपवर जे मेंबर आहेत तर त्यांना जॉईन केल्यानंतर आता अपडेट भेटत नाही याविषयी चिंता लागून राहील. तर आपण तर ग्रुप जॉईन केला, अपडेट भेटत नाही. आता आपला ग्रुप चार्ज आहे. ग्रुप जॉईन करण्यासाठी एक तर आपली युट्यूब मेंबरशिप घ्यावी लागते, नाहीतर तो मेंबरशिपचा चार्ज आपल्याला द्यावा द्यावा लागतो. तर ग्रुपने मेंबरने चार्ज भरून ग्रुप जॉईन केला आहे, त्यासाठी भीतीची अजिबात गरज नाही, कारण की ज्या क्षणी वेंडर अवेलेबल होतील त्या क्षणी तुम्हाला त्याची इन्फॉर्मेशन दिली जाईल. आता ग्रुपवर काही अपडेट येत नाही, हे पण भरपूर लोकांचे प्रॉब्लेम आहेत की ग्रुपला काहीच अपडेट येत नाही. तर ग्रुपला अपडेट न देण्याचं कारण असंच की मेंबरबद्दल काही फिक्स अपडेट अजून आलेलं नाही. पण अजून व्हिडिओमध्ये आपण काही आनंदाची बातमी पण पाहणार आहे वेंडरबद्दल, की वेंडर का ऍड होत नाही, तर वेंडर कधी ऍड होणार आहे, किती कोटा ऍड होणार आहे, हा व्हिडिओमध्ये आपण माहिती नक्कीच पाहणार आहोत. तर ग्रुपला जे मेंबर आहेत त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की ग्रुपला तुम्ही जॉईन झालेले आहे, तुम्ही काहीतरी जॉईनिंग तिथं जॉईनिंगची फी भरले, तुम्हाला वेंडरची माहिती शंभर टक्के भेटणार आहे. फक्त पॅनिक होऊ नका. आणि काही काही जे ग्रुपचे मेंबर आहेत त्यांना असे म्हणणं आहे की ग्रुपची सेटिंग ऑन करा जेणेकरून सर्वांना चॅटिंग करता येईल. पण हा ग्रुप चॅटिंगसाठी नाही आहे, फक्त वेंडरची माहिती देण्यासाठी. हा ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे वेंडरची माहिती भेटल्यानंतर तुम्हाला ती माहिती देण्यात येणार आहे. तर ग्रुपची चॅटिंग का बंद केलेली आहे आपण, कारण की ग्रुपच्या काही मेंबरची रिक्वेस्ट आली होती की ग्रुपची चॅटिंग बंद करा, त्यानुसार आपण ग्रुपची चॅटिंग बंद केलेली आहे असं आहे. तर ग्रुप जॉईन करायचा असेल तर करायचं असेल तर एकतर आपली युट्यूबची मेंबरशिप घ्या आणि एक स्क्रीनशॉट पाठवा. इथं नंबर आहे व्हॉट्सअपचा, नाहीतर व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा. तर एक महत्वाचा अपडेट आहे मेंबरशिप बद्दल, सॉरी एक महत्वाचा अपडेट आहे मागेल त्याला सौर पंप योजनेचे कोटा. एक सध्या आपल्याला माहिती भेटल्यानुसार एक लाख वेंडरचा म्हणजे एक लाख चा जो कोटा आहे तो अवेलेबल होणार आहे लवकरात लवकर. लवकरात लवकर एक लाख वेंड जे आहे ते कोटा वेंडर पंपाचा कोटा या वेंडर लिस्टमध्ये ऍड होणार आहे. त्यामध्ये एक्केचाळ कंपन्या असणार आहेत. एक्केचाळ कंपनीमध्ये हा कोटा डिवाइड करून देणार आहेत. कुठल्या कंपन्या आता दोन हजार देतात, कोणत्या कंपन्या चार हजार देतात कोटा, कोणत्या कंपनी पाच हजार देतात हे आपण सांगू शकत नाही. जसं जसं अपडेट येईल तसं आपण ग्रुपवर नक्कीच शेअर करणार आहोत. पण ही खूप आनंदाची बातमी आहे की आपल्याला महावितरणकडून सांगण्यात आले की लवकरात लवकर एक लाख जो आहे तो सौर पंप योजनेत कोटा एक लाखाचा कोटा अवेलेबल होणार आहे. लवकरच तुम्हाला वेंडर लिस्टमध्ये भरपूर असे वेंडर पाहायला भेटून जातील आणि जसे वेंडर ऍड होतील तसे तुम्हाला ग्रुपवर माहिती देण्यात येईल. आणि दुसरी गोष्ट मध्ये भरपूर सारे शेतकऱ्यांना सर्वे, आपण त्याविषयी व्हिडिओ पण बनवले, पण भरपूर साऱ्या लोकांचे कमेंट येतात की सर्वे करायचा का, सर्वे करून घ्या, सर्वे केल्यानंतर तुम्ही वेंडर लिस्टमध्ये वेंडर सिलेक्ट करू शकता, काही प्रॉब्लेम येणार नाहीये. तर इतर कोणती माहिती हवी असली तर नक्की आपल्याशी कॉन्टॅक्ट करा आणि जसे जसे आपल्याला याबद्दल माहिती भेटेल तशी आपली ग्रुपवर शेअर करू शेअर करतच राहू. लवकरात लवकर आपण माहिती ग्रुपवर शेअर करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. आणि थोडीशी माहिती जर आपले सबस्क्रायबर असेल तोपर्यंत काय होत आहे की ग्रुपवर आपण माहिती लगेच शेअर करू शकतो, पण व्हिडिओ बनवून माहिती शेअर करणं तुमच्याशी यामध्ये थोडासा वेळ जाऊ शकतो. आपण युट्यूबला पण माहिती शेअर करणार आहोत, जे आपले सबस्क्रायबर आहेत त्यांनाही त्यांच्याशी सर्व माहिती वेंडर विषयी सर्व माहिती शेअर करणार आहोत. फक्त काय होणार आहे, व्हिडिओ बनवून आणि अपलोड करणं यामध्ये वेळ लागू शकतो, त्यामध्ये वेंडर लिस्टमध्ये वेंडर गायब होऊ शकतात. धन्यवाद.